स्टंट करतानाच स्टंटमॅनचा मृत्यू. साऊथ फिल्म इंडस्ट्री आपल्या मारधाड शैलीसाठी प्रसिद्ध आहे. साऊथ चित्रपट स्टंट सीनने भरलेले असतात. याच साऊथ फिल्म इंडस्ट्रीतून एक धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. फिल्म शूटिंगच्या वेळेस प्रसिद्ध स्टंटमॅन राजूचा मृत्यू झाला आहे. साऊथ अभिनेता विशालने सोशल मीडियावर पोस्ट करत स्टंटमॅन राजूच्या मृत्यूला दुजोरा दिला आहे. राजूच्या निधनावर त्याने शोक व्यक्त केला आहे. डायरेक्टर रणजित नागपट्टिनम येथे आगामी सिनेमा वेट्टुवम याचे शूटिंग करीत होते. त्याचवेळी स्टंट करताना सेटवर मोठी दुर्घटना घडली, ज्यात स्टंटमॅनचा जीव गेला. सुरुवातीला स्टंटमॅनला हार्ट अटॅक आल्याचे समोर आले, परंतु आता सेटवरील एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात एक धोकादायक स्टंट करताना अपघात घडल्याचे दिसून येत आहे. स्टंटमॅन राजू उर्फ मोहनराज एक SUV car चालवत होते, जी एका रॅम्पवरून चालवताना पुढे जाऊन पलटली. त्यानंतर त्याची कार खाली कोसळली आणि पुढील भाग जमिनीवर आदळला. या व्हिडिओत राजूला कारमधून बाहेर काढताना दिसत आहेत. ही दुर्घटना 13 जुलैला झाली. या अपघातात स्टंटमॅन राजूचा मृत्यू झाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अनेक वर्षापासून ते इंडस्ट्रीत काम करीत होते. त्यांच्या टॅलेंटचे अनेकांनी कौतुक केले. राजू त्यांच्या कामात खूप प्रामाणिक होते. मात्र नियतीने स्टंट करतानाच त्याचे प्राण घेतले. 13 जुलैला घडलेला हा अपघात इतका भयंकर होता की राजू यांचा जागीच मृत्यू झाला.